लावा लावा, इकडे बघू नका, लावा नॅचरली.
ओके झालं.
Okay, done done done.
इकडे मस्त असे गरम गरम तांदळाच्या पिठामध्ये थालीपीठ बनत आहे. अशी झाली इकडे आमची सकाळ.
हाय हॅलो गुड मॉर्निंग, मी प्रियंका. स्वागत आहे तुमचं एका नवीन मराठी व्लॉगमध्ये. तर आज अशी काही झालेली सकाळ सकाळी सकाळी नाश्ता बनवला आहे. प्रज्ञाताईंची तब्येत काय बरी नाही, सो त्यांच्यासाठी इकडे मी नाश्ता आणि चहा जाते घेऊन खाली. सो हा त्यांना नाश्ता बनवला आहे, घेऊन चालली आता मी खाली. इकडे मॅगी आणली आहे, आज करू खाऊ वाटते थोडक्यात, करू नये फास्ट फूड नाही खाल्लं पाहिजे, पण महिन्यातनं एकदा तर ठीक आहे. सो मग ही मॅगी आधी पाणी उकळून घेतलं आहे मस्त, त्यात ही मॅगी टाकली आहे, लास्टला मसाला टाकणार आहे. तुम्ही पण अशीच मॅगी करता की काही वेगळी अशी रेसिपी आहे, कमेंटमध्ये सांगा. गातो तुला मॅगी आवडते का? अशी काय बनली मॅगी.
इकडे माझी गाथा खूप रडतीये कारण की गाथाला जायचंय स्कूलमध्ये.
आता हीच बॅग आहे, पिशवी आहे का? मम्मी बॅग कुठून आणू तुला आता स्कूलला न्यायला?
इकडे गाथा स्कूलला जाण्यासाठी स्कूल बॅग मागतीये. मी तिला पिशवी दिली तर तिला पिशवी नकोय, स्कूल बॅगच पाहिजे.
खूप काही त्रास दिलाय गाथाने. कुठं जायचंय तुला? नुसतं स्कूलमध्ये जायचंय. आता हिला कोणत्या स्कूलमध्ये नेऊ मी? कोणत्या स्कूलमध्ये नेऊ? कुठं आहे स्कूल मला दाखव. बॅग कुठं आहे? स्कूल कुठं आहे? गाथा कुठं आली तू? तुला आनंद झाला स्कूलला येऊन? आनंद झाला?
सो इकडे मी खरंच गाथाला मग स्कूलमध्ये घेऊन आली कारण ती खूपच रडत होती. यानंतर ना गावात काही कामे करण्यासाठी आम्ही निघालो गावामध्ये. इकडे माझे पैंजण थोडे पॉलिश करायचे होते. सोबतच आम्ही इकडे मस्त असा दाबेलीचा नाश्ता केला. यानंतर ना आलो आहे आम्ही प्रज्ञाताईंच्या माहेरी. तिकडे जरा काही काम होतं आमचं, काय वस्तू न्यायच्या होत्या. सो मग आलो इकडे. गाथाने मस्त असा टाइम स्पेंड केला अनुश्रीसोबत आणि मस्त खेळले. यानंतर ना आम्ही घरी गेलो.
आम्ही गेलेलो गावामध्ये, थोडेसे छोटे छोटे कामं होते. सो आता रिटर्न आलोय. आज आम्ही बनवणार आहे उसळ. तुम्ही म्हणशाल की रिपीट रिपीट उसळ, तर आमच्याकडे उसळ आवडते, आठवड्यातनं दोनदा तरी बनतेच. आणि न्यू भांड्यांमधला आम्ही आज एक भांडं काढलं आहे खूप छान असं. ही परात खूप छान आहे.
ताई इकडे पीठ भिजवताय, इकडे भाजीची तयारी. उसळ मी ऑल टाईम कुकरमध्येच करते, छान लागते कुकरमधली उसळ. इकडे जिरं आणि लसूण ठेचून घेतला आहे. लसूण आणि जिरे टाकले पहिले. सोबतच इकडे साईडला गरम पाणी करत ठेवलंय. उसळच्या भाजीत चांगला परतून घ्यायचा. इथे कांदा चांगला परतून झालाय. आता याच्यामध्ये लाल मिरची पावडर, इथे लाल मिरची पावडर टाकते मी, दीड चम्मच टाकलाय. थोडीशी हळद, चांगलं परतून घ्यायचं. हे चांगलं परतून घ्यायचं. Then याच्यामध्ये उसळ टाकायची, चांगलं असं मिक्स करायचं. यात गरम पाणी टाकूया. कोथिंबीर टाकते आता मी चिरून. इकडे ताई पोळ्या बनवताय. चवीनुसार मीठ. नंतर ना यात कूट टाकायचा.
इकडे नाईट रुटीनमधलं मस्त असं दूध तापून घेतलं. यानंतर आम्ही निघालो हळदीसाठी. इकडे मी झाली आहे हळदीसाठी असं काही रेडी.
इकडे आमच्या आईंसोबत जे सर खूप वर्ष होते तर त्यांच्या मुलाची हळदी आहे, त्यांनी आम्हाला पूर्ण फॅमिलीला इन्व्हाइट केलेलं आहे. सो आम्ही चाललो आहे हळदीला, बघत राहा तुम्ही.
गाथा कुठे आली आहे? गाथा कुठे आली आहे? कुठे आलाय आपण? आईंच्या शाळेतले हे ते सर, बिन्नर सर आणि त्यांची वाईफ आणि हा त्यांचा मोठा मुलगा ज्याची की हळद आहे. सो आम्ही हळदीला गेलेलो, मस्त असा हळदीचा एन्जॉय घेतला.
लावा लावा, इकडे बघू नका, लावा naturally. Okay, done done done.
इथे मस्त असा गाथानेही एन्जॉय घेतलाय, छान डान्स केला. त्यानंतर ना आम्हीही नवरदेवाला हळदी लावली, नवरदेवासोबत थोडेसे फोटोग्राफ्स काढले. तर इथे आम्हाला ह्या मामीही भेटलेल्या, अनुप्रिताची मम्मा आहे ती.
आम्ही इकडे हळदीसाठी इकडे आम्हाला कोण भेटलाय, मामी भेटलाय. हाय. मामी पण आलेले आहे त्यांचा सोमवार
मला ननंदबाई भेटल्या.
सोळा सोमवारचा ग्रुप आहे त्यांचा आणि प्लस श्रावणामुळे पण ओळख आहे.
असा काही झालेला आहे डे स्पेंड. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला सो thank you. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.